अकोल्यातील निमकर्दा परिसरात अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी पुत्र गंभीर जखमी झाला आहे. टाकळी गावात पहाटे शेतात जात असताना हा हल्ला झाला. दुसऱ्याच दिवशी माजी सैनिकावरही हल्ला झाल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अकोला जिल्ह्यातील निमकर्दा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास टाकळी गावातील शेतकरी रामेश्वर बबन डिवरे आपल्या शेतात फेरफटका मारण्यासाठी गेला असताना अचानक पाठीमागून आलेल्या एका रानटी अस्वलाने त्यांच्यावर हल्ला चढवला. पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे शेतकरी पेरणीपूर्व पाहणीसाठी पहाटे शेतीकडे गेले होते. मात्र गावाजवळील काटेरी झुडपांतून अचानक अस्वल समोर आले आणि त्याने रामेश्वरवर जबरदस्त हल्ला केला. पाठीवर, गालावर, मानेवर आणि पायांवर खोल जखमा झाल्या असून त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. खुद्द रामेश्वरने सांगितले की त्याने जीव वाचवण्यासाठी चक्क अस्वलाशी दोन हात केले. या घटनेनंतर संपूर्ण पंचक्रोशीत भीतीचे वातावरण पसरले आहे. महिलांनी शेतात जाणे टाळले आणि पेरणीच्या कामावरही परिणाम झाला आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अशा घटना वारंवार घडत असून वन विभागाकडून गंभीर पावले उचलली जात नाहीत. घटनेनंतर सकाळी 11 वाजता वन विभागाची टीम टाकळी येथे दाखल झाली, मात्र त्यांना अस्वल सापडले नाही. परंतु दुपारी गावकऱ्यांनी शोध सुरू केल्यानंतर पुन्हा अस्वलाने माजी सैनिक सत्यपाल वानखडे यांच्यावर हल्ला केला. या घटनांनी परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण केले असून वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून अस्वलाला पकडावे अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून पेरणीच्या तोंडावर ही भीती अधिकच वाढली आहे.